कडेगावात चेन स्नॅचिंग करणाऱ्या तिघांना एलसीबीकडून अटक करण्यात आली असून 3 गुन्हे उघडकीस आलेत. त्यांच्याकडून 5,98,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुधाकर अशोक मोहिते राहणार कोतीज तालुका वडगाव, कादर शरीफ काझी राहणार अंबक तालुका वडगाव आणि प्रकाश श्रीरंग जाधव राहणार धळमुठी तालुका खानापूर असे अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. कडेगाव आणि कडेपूर परिसरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकाकडून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कडेगावमधील कडेपूर रस्त्यावर रेकॉर्डवरील आरोपी हे जबरी चोरीतील दागिने विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचत 2 मोटरसायकलीवरून तिघेजण येत असल्याचे दिसताच त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 3 मिनी गंठण पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत माहिती घेतली असता ते दागिने गेल्या 3 महिन्यात रायगाव पारगाव रस्ता, हिंगणगाव ते कडेपूर रस्ता आणि कडेपूर पुसेसावळी रस्त्यावर जबरी चोरी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. याबाबत तिन्ही गुन्हे कडेगाव पोलिसात दाखल आहेत. हे तिन्ही गुन्हे आता उघडकीस आले असून सदरचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी सदरची मोठी कारवाई केली आहे.